Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे इंग्लिशमध्ये कसं बोलावं म्हणून, how to speak in English. यासाठी आपणास छोटे छोटे वाक्य देत आहे, त्या वाक्याची तुम्हाला चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिसच्या अंती तुम्हाला इंग्लिश बोलता येऊ शकते. We can speak in English. I am reading a novel. मी कादंबरी वाचत आहे. काय म्हणायचं या वाक्याला? मी कादंबरी वाचत आहे. म्हणजेच या वाक्यातली क्रिया कशी आहे? चालू आहे. म्हणून याला काय म्हणायचं? प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, म्हणजेच चालू किंवा अपूर्ण वर्तमानकाळ. आय हा कर्ता वापरलेला आहे, ॲम हे टू बी स्वरूप वापरलेलं आहे आणि मुख्य क्रियापदाला I N G प्रत्यय लावलेला आहे. I am reading a novel. We are reading a book. We are reading a book. We आम्ही, आर आहेत, रीडिंग रीड हे वाचणे आहे आणि I N G प्रत्यय लावला म्हणजे वाचण्याची क्रिया चालू आहे. We are reading a book. आम्ही पुस्तक वाचत आहोत. Number three, she is reading a story. She is reading a story. ती कथा वाचत आहे. ती कथा वाचत आहे. He is reading a magazine. He is reading a magazine. तो मॅगझिन वाचत आहे किंवा तो नियतकालिक वाचत आहे. तो नियतकालिक वाचत आहे.
It is weeping. It is weeping. Weep म्हणजे काय? वीप म्हणजे रडणे. विपिंग, विपिंग म्हणजे ती रडण्याची क्रिया. ते रडत आहे. ते म्हणजे कोण? मूल रडत आहे. They are reading a story. They are reading a story. ते कथा वाचत आहेत. ते कथा वाचत आहेत. You are reading a novel. You are reading a novel. तू कादंबरी वाचत आहेस. Rama is reading a letter. Rama is reading a letter. Rama is reading a letter. Rama पत्र वाचत आहे. Radha is writing a letter. Radha is writing a letter. Radha पत्र लिहित आहे. Shyam is making a hut. Shyam is making a hut. Shyam झोपडी बनवत आहे.
तर ह्या प्रत्येक वाक्यामध्ये आपण कर्ते वेगवेगळे, कर्ते म्हणून आपण काय वापरलेले आहे? सर्वनाम वापरले, त्याचबरोबर नामसुद्धा वापरलेले आहेत. नाम किंवा सर्वनाम वापरून वेगवेगळे क्रियापदं त्या कर्त्याच्या वचनाप्रमाणे आपण काय केलेले आहेत, हे सहाय्यकारी क्रियापदसुद्धा वापरलेले आहे. इथे अनेक वचनी कर्ता असल्यामुळं आपण आर हे टू बीचं रूप वापरलेलं आहे. इथे सी हा एक वचनी कर्ता असल्यामुळं आपण इज वापरलेला आहे. या ठिकाणी ही हा एक वचनी असल्यामुळं आपण इज वापरलेलं आहे. इटसुद्धा एक वचनी असल्यामुळं आपण इज वापरलेला आहे. दे हा अनेक वचनी कर्ता असल्यामुळं आपण काय वापरलेलं आहे? आर हे टू बीचं वर्तमानकाळी रूप वापरलेलं आहे. You are reading a book. You या कर्त्याबरोबर आर हे अनेक वचनीच टू बीचं रूप वापरावं लागतं. म्हणजे हा आपण यू अनेक वचनी म्हणून जरी वापरला तरीही आरच वापरावं लागतं आणि एक वचनी असेल तरीसुद्धा आपल्याला आर हेच टू बीचं रूप वापरावं लागतं. आणि त्यानंतर मुख्य क्रियापदाला I N G प्रत्यय. अशा पद्धतीनं आपण हे वाक्य तयार केलेले आहेत. असेच तुम्ही वाक्य तयार करत जा आणि त्याचा बोलण्याचासुद्धा सराव करत जा. या व्हिडिओला तुम्ही लाईक केलं पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्या मित्रांना शेअरसुद्धा करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.